बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर अटकेतल्या आरोपींशी असलेल्या संबंधांमुळे मंत्री dhananjay munde चर्चेत आहेत. त्यातच karuna sharma यांनी दाखल केलेल्या तक्रारीवरून न्यायालयानं करुणा यांना दिलासा दिलाय. त्याचवेळी dhananjay मुंडेंना मात्र दणका दिलाय. कारण वांद्रे न्यायालयानं dhananjay munde यांना प्रथमदर्शनी घरगुती हिंसाचार प्रकरणी दोषी असल्याचा निकाल दिलाय. पण dhananjay munde यांनी घरगुती हिंसाचार झाला नसल्याचं म्हटलंय. पण मग हा हिंसाचार झाल्याचं निरीक्षण कोर्टानं कोणत्या आधारावर नोंदवलं? सगळ्यात महत्त्वाचं, करुणा आणि dhananjay munde यांचा विवाह झाल्याचं कोर्टात कसं सिद्ध झालं? कोणत्या कागदपत्रांच्या आधारे हे सिद्ध करण्यात आलं? करुणा यांनी 15 लाखांची मागणी केली असताना त्यांना 2 लाख रुपये देण्याचा निर्णय का झाला? हे सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती, Lokmat.com वर आपलं स्वागत आहे. कॅबिनेटमध्ये असलेले अन्न व पुरवठा मंत्री dhananjay munde यांच्या विरोधात karuna sharma न्यायालयात गेल्या होत्या. यात न्यायालयानं मुंडे यांना दणका देत करुणा यांना 2 लाख रुपयांची पोटगी देण्याचा निर्णय दिलाय. karuna sharma यांच्यासोबत प्रथमदर्शनी घरगुती हिंसाचार झाल्याचं निरीक्षण नोंदवत वांद्रे दंडाधिकारी न्यायालयानं अन्न व नागरी पुरवठा मंत्री dhananjay munde यांना करुणा यांना दरमहा 1,25,000 रुपये तर त्यांच्या मुलीसाठी 75,000 रुपये अंतरिम देखभाल खर्च म्हणून देण्याचे निर्देश गुरुवारी दिले. तर मुलगा 21 वर्षांचा असल्यानं न्यायालयानं त्याच्यासाठी देखभालीचा खर्च द्यायला नकार दिलाय. पण ही पोटगी देण्यासाठी करुणा यांनी न्यायालयासमोर त्यांचं आणि धनंजय यांचं लग्न झाल्याचं सिद्ध केलंय. ते कसं सिद्ध झालं ते पाहूया. खरं तर dhananjay munde यांनी karuna sharma त्यांच्या पत्नी नसल्याचा दावा केला होता. पण 18 जुलै 2017 मध्ये केलेल्या वसीयतनाम्यात karuna sharma पहिली पत्नी तर राजश्री मुंडे दुसरी पत्नी असल्याचं मुंडे यांनी मान्य केलंय. तसंच एका स्वीकृतीपत्रात मुंडे यांनी करुणा यांच्याशी 1 जानेवारी 1998 रोजी विवाह केल्याचं मान्य केलंय. 2024 मध्ये विधानसभा निवडणुकीसाठी आयोगाकडे सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रात करुणा यांची मुलं आपल्यावर अवलंबून असल्याचं नमूद करण्यात आलंय. या सर्व कागदपत्रांवरून मुंडे यांनी करुणा यांच्याशी विवाह केल्याचं दिसतंय. हा विवाह कायदेशीर आहे की नाही हे सादर होणाऱ्या कागदपत्रांवरून नंतर सिद्ध होईल असं निरीक्षण दंडाधिकारी AB Jadhav यांनी नोंदवलंय. दरम्यान करुणा यांनी dhananjay munde यांच्याकडून आपल्याला व आपल्या कुटुंबियांना मारहाण झाल्याचं म्हटलं होतं. मुंडे यांनी आपल्याला मारहाण केली, वैवाहिक अधिकारांपासून वंचित ठेवलं अशी तक्रार करुणा यांनी केली होती. न्यायालयात करुणा यांनी दरमहा 15 लाख रुपये देखभाल खर्च मागितला होता. करुणा यांनी ही तक्रार 2022 मध्ये केली होती. तेव्हापासून हा अर्ज प्रलंबित होता. अखेर गुरुवारी न्यायालयानं यावर अंतरिम आदेश दिले. खरं तर dhananjay munde आणि करुणा यांचा विवाह 1998 साली झाल्याचं करुणा यांचं म्हणणं आहे. पण dhananjay munde यांनी विवाह झाल्याचं मान्य केलेलं नाहीये. याऐवजी त्यांनी आपण लिव्ह इन मध्ये राहत होतो असं मान्य केलंय. पण त्यामुळे पोटगी किंवा देखभाल खर्च मिळवण्यासाठी करुणा यांना धनंजय मुंडेंसोबत विवाह झाल्याचं सिद्ध करावं लागलंय. त्यासाठी त्यांनी काही कागदपत्र सादर केली. यामुळं dhananjay munde आणि karuna sharma यांचा विवाह झाल्याचं कागदपत्रांवरून दिसून येत आहे. तरी त्यांच्याशी विवाह केल्याचं dhananjay munde नाकारतायत. त्यांनी न्यायालयातही करुणा आपल्या पत्नी नसून त्यांचा अर्ज फेटाळण्याची मागणी केली.
करुणा यांचा मुलगा व मुलगी आपल्यावर अवलंबून असल्याचं निवडणूक आयोगापुढं सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रात त्यांनी म्हटलंय. पण करुणा यांना dhananjay mundeंनी वैवाहिक अधिकारांपासून वंचित ठेवलं आणि हीच कागदपत्र न्यायालयात महत्त्वाची ठरली. त्यामुळं करुणा यांना वैवाहिक अधिकारांपासून वंचित ठेवणं हा सुद्धा एक घरगुती हिंसाचार आहे असं निरीक्षण न्यायालयानं नोंदवलं. यावेळी न्यायालयानं असंही म्हटलं की प्रतिज्ञापत्रानुसार दोघेही 2020 पासून स्वतंत्र राहत आहेत, दोघांमधील संबंध ताणलेले आहेत असा निष्कर्ष काढला जाऊ शकतो. करुणा यांच्याशी विवाह झाल्याचं नाकारून मुंडेंनी त्यांचं भावनिक शोषण केलंय, हा सुद्धा घरगुती हिंसाचार आहे. करुणा यांनी त्यांच्यावर प्रथमदर्शनी घरगुती हिंसाचार झाल्याचं सिद्ध केलंय. यावेळी करुणा यांच्या वकिलांनी आणखी काही मुद्दे न्यायालयाच्या समोर आणले. यानुसार karuna sharma यांच्याशी वैवाहिक संबंध नाकारल्यानंतर त्यांना बीडमध्ये येण्यास मनाई करण्यात आली. त्या तिथं गेल्यावर मुंडे यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या गाडीवर दगडफेक केली. त्याबाबत अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला. त्यामुळं शर्मा यांना भविष्यात त्यांच्यावर मुंडे घरगुती हिंसाचार करतील अशी भीती आहे. या मुद्द्यावर न्यायालयानं मुंडे यांनी शर्मा यांच्यावर घरगुती हिंसाचार करण्यास मनाई करण्याचा आदेश दिला. या सुनावणी दरम्यान dhananjay munde यांनी 15 लाख रुपये खर्च द्यायला नकार दिला होता. मुंडेंच्या वकिलांनी न्यायालयात याबाबत युक्तिवाद केला. karuna sharma या कपड्याच्या व्यापारी आहेत, त्या 3 कंपन्यांच्या संचालक आहेत, त्या आर्थिक सक्षम आहेत, दोन्ही मुलं सज्ञान आहेत, त्यांनाही देखभालीच्या खर्चाची आवश्यकता नाही असा युक्तिवाद मुंडेंच्या वतीनं करण्यात आला. पण हा मुंडे यांचा युक्तिवाद न्यायालयानं फेटाळला. निवडणूक आयोगापुढे सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रानुसार मुंडे यांचं उत्पन्न करुणा यांच्यापेक्षा कितीतरी अधिक आहे. मुलं सज्ञान असली तरी मुलीला विवाह होईपर्यंत दरमहा 75,000 रुपये तर करुणा यांना 1.25 लाख रुपये देखभालीचा खर्च देण्याचे निर्देश न्यायालयानं दिले. यामुळं घरगुती हिंसाचार प्रकरणी वांद्रे न्यायालयानं प्रथमदर्शनी dhananjay munde दोषी असल्याचा निकाल दिला, तर करुणा पहिल्या पत्नी असल्याचं मान्य करत दरमहा 2 लाख रुपये देखभाल खर्च देण्याचे अंतरिम आदेश दिले. यावर हा केवळ देखभाल खर्चाचा निर्णय असल्याचं dhananjay munde यांच्या कार्यालयानं म्हटलंय. तर न्यायालयीन लढाईतही मला विजय मिळालाय, मीच त्यांची पहिली पत्नी असल्याचं सिद्ध झालंय असं करुणा यांनी म्हटलंय. पण मी दरमहा 15 लाखांच्या पोटगीची मागणी केली होती, त्यामुळे 2 लाख देण्याच्या कोर्टाच्या निर्णयावर समाधानी नसल्यानं मुंबई हायकोर्टात दाद मागणार असल्याचं करुणा यांनी म्हटलंय. यावेळी आणखी एक महत्त्वाची घडामोड समोर आली आहे आणि ती धक्कादायक आहे. यानुसार करुणा यांना वाल्मिक कराडकडूनही मारहाण झाल्याची बाब समोर आली आहे. बीड जिल्हाधिकाऱ्यांच्या केबिनमध्ये मुंडे आणि पोलिसांसमोर वाल्मिक कराडनं मला मारहाण केली, अंगाला गैरस्पर्श केला असा आरोप करुणा यांनी केलाय. त्यांचं म्हणणं आहे की मी जिल्हाधिकारी, मुख्यमंत्री आणि पोलीस महासंचालकांकडे सीसीटीव्ही फुटेजची मागणी केली आहे, अजून ते मिळालेलं नाहीये, असाही आरोप karuna sharma munde यांनी केलाय. या सगळ्यामुळे येत्या काळात karuna munde यांच्या आरोपांमुळे dhananjay mundeंच्या अडचणी वाढणार का हे पाहावं लागेल. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.